नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. Premache हे बंध अनोखे भाग 36. वृंदा, जा बाळा, तू चेंज कर, सगळं हेवी झालं असेल, गप्पा काय होतच राहतील, मावशी तिला सांगतात. हो मी आलेच. ती तिच्या रूममध्ये जायला निघते तसा विराजसही उठून मी पण चेंज करून येतो म्हणत लगेच वृंदाच्या मागे निघतो. वृंदा रूममध्ये एंटर करणार की विराजस लगेच आत जात तिला आत रूममध्ये खेचत डोर लॉक करतो. आह, सगळं इतक्या लवकर होतं की तिला समजतच नाही. घाबरून ती ओरडणार इतक्यात तो तिच्या तोंडावर हात ठेवतो. श्श, मी आहे, ओरडू नको. विराजस तिच्या तोंडावर ती ओरडू नये म्हणून हात ठेवत तिला बोलतो. वृंदा घाबरून त्याच्याकडे बघत होती. मी आहे, रिलॅक्स म्हणत तो तिच्या तोंडावरून हात काढतो. तुम्ही असे इथे काय करताय? वृंदा ते थोडी नॉर्मल होत त्याला विचारते. माझ्या बायकोला भेटायला आलोय. माझ्यासाठी एवढी सुंदर तयार झाली, मग कॉम्प्लिमेंट द्यायला नको का तिला? नाहीतर परत रागवायची ती माझ्यावर. विराजस तिच्या डोळ्यात बघत बोलतो. वृंदा लाजून चेहरा फिरवून घेते. वृंदा, तू ना लाजताना खूप गोड दिसतेस. तो तिचा चेहरा स्वतःकडे करत तिच्या डोळ्यात बघत बोलतो. ती काहीच न बोलता त्याच्या डोळ्यात बघत होती. तू आज खूप सुंदर दिसते बायको, असं वाटतं की फक्त तुला बघत राहावं. तुला माहिती, तू ना आज मला माझ्या आईसारखी भासलीस, एकदम तिच्यासारखीच दिसतेस. तू माई आजी बरोबर बोलतेस, तू आईची छबी आहेस. विराजस तिच्या डोळ्यात बघत बोलतो. वीर, एवढी सुंदर कॉम्प्लिमेंट. वृंदा भारावून त्याच्याकडे बघत होती. मग माझी बायको आहेच एवढी सुंदर. विराजस तिच्या गालावर अंगठ्याने रब करत बोलतो. Thank you वीर. एक बोलू म्हणजे मला थोडं दडपण येतंय, म्हणजे चुकीचं समजू नका, पण माई आजीच्या आणि आत्ता तुमच्या बोलण्यात सतत आईचा उल्लेख येतो. त्यांच्यासारखीच मी ह्या घरची तुमची जबाबदारी सांभाळू शकेल ना? माई आजींच्या माझ्याकडून असणाऱ्या अपेक्षा पूर्ण करू शकेल ना? वृंदा काळजीने त्याच्या डोळ्यात बघत विचारते. वृंदा, तू विसरतेस का? माई आजीने तुझी निवड केली आहे आणि तिचा निर्णय कधीच चुकत नाही. आणि जबाबदारीचं म्हणशील तर तिच्या फार छोट्या छोट्या अपेक्षा आहेत ग. सगळ्यात मुख्य माझी काळजी. तिला काही झालं तर मला कोण सांभाळणार? माझ्याकडे कोण बघणार? आणि आता तू आहेस माझ्यासोबत कायम, हो ना? विराजस तिला प्रेमाने समजवतो. हो, वृंदा मान हलवत होकार देते.
बस तर मग, जास्त विचार नको करू. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि माझी आजी काय टिपिकल सासू वगैरे नाही. मला जेवढं आठवतं ना, मॉम आणि आजी सासू सुना कमी आणि फ्रेंडच जास्त वाटायच्या एकमेकांच्या. आणि मगाशी शालिनी आंटी काय बोलली ते, जो गेम जिंकेल त्याचं आयुष्यभर ऐकावं लागतं, त्याचं अधिराज्य असतं सगळीकडे. आणि माझ्या हृदयावर तर आधीच राज्य केलं आहे माझ्या बायकोने, त्यामुळे मी तर काय तिच्या शब्दाबाहेर नाही. विराजस शेवटचं वाक्य बिचारा चेहरा करत बोलतो. हो? वृंदाही नाटकीपणे त्याला विचारते. हो मग? विराजस डोळे मिचकावत तिच्या जवळ येत होता की वृंदा त्याच्या छातीवर हात ठेवत त्याला अडवते. अह, तुम्ही विसरताय मिस्टर मराठे, तुमच्या बायकोचा राग घालवायचा आहे तुम्हाला. वृंदा भुवया उंचावत त्याच्याकडे बघते. ओह, असं आहे तर, राग काढल्याशिवाय बायको जवळ येऊ देणार नाही तर. विराजस मुद्दामून तिच्या जवळ येत बोलतो. अह. वृंदा नाही म्हणून मान हलवते. मग आजची फर्स्ट नाईट वेस्ट जाणार तर. विराजस बिचारा चेहरा करून तिला बोलतो. चुकताय नवरोबा तुम्ही, उद्या आपल्याला देवदर्शनासाठी जायचंय, त्यामुळे फर्स्ट नाईटला वेळ आहे आपल्या. वृंदा त्याच्या हनुवटी पकडून त्याला लहान मुलासारखं चिडवून दाखवते. हे कधी ठरलं? कोणी ठरवलं? विराजस बाजूला होत कपाळावर आठ्या पाडत विचारतो. माई आजीनी सांगितलं. अरे यार, जेव्हा बायको नव्हती तेव्हा लग्न कर लग्न कर म्हणून पाठी लागलेले, आणि आता बायको आहे तर तिच्यापासून लांब ठेवत आहेत. विराजस वैतागून बोलतो. वृंदाला त्याच्या लहान मुलासारखा चेहरा बघून हसू अडवता येत नाही, ती हसायला लागते. तू हसू नको आ, नाहीतर बघ. विराजस थोडा चिडून तिच्याकडे बघत अजून तिच्या जवळ येत असतो की वृंदा त्याला ढकलून बाथरूममध्ये शिरत लगेच दरवाजा लावून घेते. आता पळायचं तेवढं पळून घे, बायको एकदा तावडीत सापडलीस की मग अजिबात सोडणार नाही. सगळ्याचं सूत समेत बदला घेणार मी, बघच तू. विराजस बाथरूममधल्या दरवाजाजवळ येऊन बोलतो. वृंदा त्याचं बोलणं लाजत तिच्या वाढलेला हार्टबीट कंट्रोल करत दाराला टेकून उभी होती. दुपारी वृंदाच्या घरचे निघून जातात तशा माई आजी तिला आराम करायला पाठवतात. आधीच सकाळी लवकर उठलेली, परत रात्री रिसेप्शनवरून येताना उशीर होणार हे त्यांना माहितीच होतं, कारण घरातलं पहिलं आणि शेवटचं लग्नकार्य होतं, त्यामुळे सगळ्यांना निमंत्रण गेलं होतं. ज्यांच्याशी वर्षोवर्ष कॉन्टॅक्ट नाही त्यांना पण निमंत्रण होतं. अर्थात त्यांच्या एकुलत्या एक लाडक्या नातवाचं रिसेप्शन होतं, मग ते ग्रँडच पाहिजे होतं. विराजस आणि वृंदाच्या जोडीला सगळ्यांचे शुभ आशीर्वाद, शुभेच्छा मिळाव्यात हीच माफक अपेक्षा होती त्यांची.
संध्याकाळी 5 वाजता वृंदाला तयार करण्यासाठी माईंनी मेकअप आर्टिस्टची टीम बोलावलेली. त्या वृंदा आणि घरातल्या बाकी लेडीजनाही तयार करणार होत्या. विराजसही त्याच्या रूममध्ये तयार होत होता. त्याचे मामा आणि मावशीचे मिस्टर त्याला मदत करत होते. त्यांची मदत कमी आणि गडबड जास्त चालू होती. हे सूट नाही होत आहे, ह्याचा रंग बरोबर नाही, हा ब्रॉच लाव, केस नवीन स्टाईलने सेट कर, तोच तोच लूक नको. बिचारा विराजस वैतागून गेला होता. शेवटी कंटाळून तो त्यांना पिटाळून लावतो. अर्ध्या तासाने तयार होऊन तो खाली हॉलमध्ये सगळ्यांची वाट बघत थांबलेला. सगळ्या लेडीज एक एक करून खाली उतरत होत्या. व्हाईट थीम ठरलेली, त्याप्रमाणे सगळ्या तयार झाल्या होत्या. माई आजी पण छान तयार झाल्या होत्या. डिझायनर व्हाईट साडी ज्याला मध्ये मध्ये डायमंड वर्क केलेलं होतं, त्यांच्यावर ती साडी खूप शोभून दिसत होती. केसांचा आंबाडा, त्याला गुलाबांच्या फुलांचा कव्हर केलं होतं. हातात वॉच, सिम्पल मेकअप आणि चक्क आज त्यांनी सगळ्यांच्या आग्रहाखातर थोडी लिपस्टिकही लावली होती. खाली येताच त्यांची नजर विराजसवर पडली. तो ब्लँक होऊन त्याच्या माई आजीकडे बघत होता. त्या 90sची हिरोईन वाटत होत्या. माई हळूच त्याच्याकडे बघत होत्या. तो काहीतरी बोलेल याची वाट पाहत होत्या, पण तो फक्त त्यांना बघत उभा राहिलेला. म्हणून आता त्यांच्या मनावरचं दडपण वाढत चाललेलं. राज, अरे नुसता बघत बसणार आहेस की आम्हाला सांगणारही आहेस कसे आम्ही दिसतोय? मावशी विराजस जवळ येत त्याला विचारत त्याची तंद्री तोडत त्याला भानावर आणतात. खूप खूप सुंदर दिसताय तुम्ही सगळ्याजणी, जस्ट स्पीचलेस, विराजस माई आजीकडे बघत बोलतो. माई त्याच्याकडे बघतात. तशी तो त्यांना एक स्माईल देऊन छान म्हणून 3 बोटं दाखवतो. माई गालात हसत मान दुसरीकडे वळवतात. राज, आम्हा सगळ्याजणींचा फोटो काढ ना, मामी त्याला रिक्वेस्ट करतात. विराजसही लगेच फोन काढतो. त्या सगळ्यांचे वेगवेगळ्या पोजमध्ये फोटोज काढतो. त्या सगळ्यांचा आनंद बघून त्याच्याही चेहऱ्यावर समाधान पसरतं. 5 मिनिटात वृंदाही खाली येते. माई आजी खूप सुंदर दिसते तुम्ही, वृंदा त्यांच्या जवळ येत बोलते. आणि आम्ही? मावशी लगेच तिला त्याही तिथे असल्याची जाणीव करून देत विचारतात. तुम्ही दोघीही खूप खूप सुंदर दिसताय, वृंदा त्यांचा हात हातात घेत प्रेमाने बोलते. मलाही तुमच्या सगळ्यांसोबत एक फोटो काढायचा आहे, माझ्यासाठी थांबायचं ना तुम्ही, वृंदा बारीक चेहरा करत बोलते. अगं वेडाबाई, तोंड काय पाडते लगेच, आता परत काढूया की, मावशी तिचा पडलेला चेहरा बघून लगेच बोलतात. खरंच? वृंदा खुश होऊन विचारते. हो बाळा, राज, मामी राजला आवाज देत खुणवतात. विराजस गालात हसत परत त्या सगळ्यांचे फोटो काढतो.